नमस्कार मित्रांनो, पैशानंतर आपल्या आयुष्यात आपल्याला सगळ्यात जास्त त्रस्त करणारी गोष्ट कोणती आहे तुम्हाला ठाऊक आहे? ती आहेत नातेसंबंध, रिलेशनशिप्स. आणि प्रत्येक स्तरावर ही रिलेशनशिप्स आपल्या आयुष्यात डोकवत असतात. इतकी गंमत आहे या रिलेशनशिप्सची. हे रिलेशनशिप्स जर कॉर्डियल असतील तर आयुष्य जगायला तेवढीच मजा येते, आणि ही रिलेशनशिप्स जर हार्मनीमध्ये नसतील तर आयुष्याचा खेळखंडोबा होतो. आपलं म्हणणारं एकही माणूस जर आयुष्यात नसेल, आपण जे काही अचीव्ह केलंय ते शेअर करायला, त्याच्याबद्दल बोलायला, त्याच्याबद्दल आनंद वाटायला जर आपल्याशी माणसं कनेक्टेडच नसतील तर कधी कधी हा रिकामेपणा कळतच नाही आपल्याला काय करायचं. आज जगामध्ये ही फार मोठी समस्या आहे एकटेपणाची. आजूबाजूनी गजबजलेल्या आयुष्यात जगतोय आपण, पण अंततः एकटेच होत आतमध्ये. या सगळ्या अवस्थेतनं कसं बाहेर पडायचं ह्याच गोष्टीला घेऊन एक खूप सुंदर वर्कशॉप घेऊन तुमच्या समोर येतोय, ऋणानुबंध, गुंतागुंतीची नाती आणि नात्यातील गुंता. मागच्या वर्षी हा प्रोग्राम आपण सुरू केला आणि फेनॉमिनल रिस्पॉन्स होता. बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यावरती काम करणारा हा जो रिलेशनशिप्सचा स्तर आहे, बघा ना, माणसांशी प्रत्येक स्तरावर संबंधित होतो आपण. आपल्याला जर इंटरपर्सनल रिलेशन्स कळत नसतील, आपल्याला कळत नसेल की इमोशनली एखाद्या गोष्टीला कसं हँडल करायचं, कसं रिॲक्ट करायचं, कामाच्या ठिकाणी आपण कसं हँडल केलं पाहिजे, सिच्युएशन्सला, लोकांना आपण कसं रिप्रेझेंट करतो स्वतःला, एखादा तंटा जर असेल, एखादा प्रॉब्लेम जर असेल तर तो कसा सोडवायचा, हा इमोशनल कोशंट जर आपल्यामध्ये डेव्हलप नसेल तर आपण आपल्यामध्ये कितीही कॅलिबर असू देत, करिअरच्या स्तरावर आपण कायम मागेच राहतो. सोशल लाईफ आज गरज आहे आपल्या सगळ्यांची, ती ती सिक्युरिटी, तो आनंद, ती मजा मिळवण्याकरता. पण आपल्याला जर समजतच नाही की कसं कनेक्ट व्हायचं लोकांशी, किंवा कितीतरी वेळेला आपण इतकं चांगलं वागतो पण आपल्या आयुष्यात कायम आपल्याला त्रास देणारीच माणसं समोर येतात. काय ब्लॉक्स कॅरी करतोय आपण, हे सगळं कसं हाताळायचं, या सगळ्यावरती इन्साइट्स देणारा, हील हिलिंग टेक्निक्स शिकवणारा प्रवास म्हणजे ऋणानुबंध. ऋणानुबंध खरं तर मागच्याच आठवड्यात सुरू होणार होता, पण बऱ्याच लोकांनी आम्हाला मेसेजेस करून सांगितलं की गणपती आहेत आणि ते इतके इंटरेस्टेड आहेत हा कार्यक्रम करण्यामध्ये, सो म्हणून आपण हा कार्यक्रम येत्या अठ्ठावीस सप्टेंबरला सुरू करतोय. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की टोटल नऊ सेशन्समध्ये हा कार्यक्रम होणार आहे. सो अठ्ठावीस तारीख शनिवारी हा कार्यक्रम सुरू होईल. हा हे सगळे नऊ से नऊच्या नऊ सेशन्स ऑनलाईनच होणार आहेत. बरं, सो ऑनलाईन तुम्हाला या व्हिडिओच्या लिंक बरोबर ती त्याच्या ॲपची पण लिंक देण्यात येईल. तुम्ही तो ॲप डाउनलोड करून त्याच्यावरतीच ऋणानुबंधचं बुकिंग देखील करू शकता.
सो नऊ सेशन्समध्ये हा कार्यक्रम डिवायडेड आहे. पहिली दोन सेशन्स जी आहेत ही शनिवार रविवारी होणार आहेत. सो अठ्ठावीस सप्टेंबरला सकाळी दहा ते एक, परत एकोणतीस सप्टेंबरला सकाळी दहा ते एक असे हे त्याचे मोठे सेशन्स असतील. त्याच्यानंतर सोमवार ते शुक्रवार म्हणजे तीस सप्टेंबरपासून चौ चार ऑक्टोबरपर्यंत हे सेशन्स रात्री नऊ ते दहा होतील. त्याच्यानंतर परत पुढचा जो वीकेंड आहे, जो पाच आणि सहा सप्टेंबरचा आहे, परत शनिवार रविवार आहे, त्या दिवशी परत दोन मोठे कन्क्लुडिंग सेशन्स होतील. सो पाच तारखेला शनिवारी परत सकाळी दहा ते एक, रविवारी परत सकाळी दहा ते एक असे हे सेशन्स होतील. तुम्हाला या सेशन्सचा ॲक्सेस तुमच्या ॲपवरती सहा महिने राहणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जर लाईव्ह सेशन्स नाही अटेंड करू शकला तर तुम्ही ते ऑनलाईन देखील अटेंड, म्हणजे तुम्हाला त्याचे रेकॉर्डिंग्स तुमच्या ॲपवरती ते प्रोसेस होतातच. सो तुम्ही त्याच्यानंतर देखील ते ऐकू शकता. या सगळ्या प्रोसेसमध्ये यावर्षी आपण हिलिंग टेक्निक्स शिकणार आहे की रिलेशनशिप्सला हील करण्यासाठी काय करावं लागतं, काय इन्साइट्स असतात. बऱ्याच वेळेला आपल्याला रिलेशनशिपचे बेसिक्सच माहीत नाहीत की एखादं रिलेशन बिघडतं का. मी एक प्रश्न जर तुम्हाला विचारला की रिलेशनशिपचा आधार काय, कशावरती ठरतं की हे रिलेशनशिप टिकेल का नाही टिकेल, किंवा ह्याचं काय फ्युचर राहील. बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं प्रेम, इमोशन, रिस्पेक्ट हे सगळे त्याचे फक्त काही टप्पे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिलेशनशिप टिकतं सिक्युरिटीवरती. आपण समोरच्याला आणि समोरचा आपल्याला काय सिक्युरिटी ऑफर करू शकतो, ती इमोशनल असेल, ती सोशल असेल, ती फायनान्शियल असेल. एखाद्या आपण असं बघतो ना बऱ्याच वेळेला की आई मुलाचं नातं इतकं प्रेमाचं असतं, पण त्याच्या आयुष्यात एक दुसरी बाई आली, म्हणजे त्याची बायको आली की आईचं आणि त्या बायकोचं कधीच जुळत नाही. हे तर अगदी अनादी काळापासून ऐकत घरोघरी बघत असलेल्या कहाण्या आहेत त्या. काय घडलं तिथे ॲक्च्युली? इतकी प्रेम करणारी आई त्या सुनेसाठी अशी का वागायला लागली? तिची सिक्युरिटी हलली, तिची पोझिशन ॲट स्टेक आली. असंच कळत न कळत आपले रिलेशन्स ज्यावेळेला बिघडतात, ते कामाच्या ठिकाणी असू देत, ते घरामध्ये असू देत, ते आपल्या जवळच्या लोकांबरोबर असू दे, हे बिघडण्याचं बऱ्याच वेळेला कारण त्याच्या मागची हललेली सिक्युरिटी असते आणि आपल्या आतमध्ये किंवा समोरच्याच्या आतमध्ये निर्माण झालेली इन्सिक्युरिटी असते. प्रत्येकजण रिलेशनशिप्समधनं काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतोय, स्टेबिलिटी शोधतोय, सिक्युरिटी शोधतोय, आपलेपणाची भावना शोधतोय, पण आपल्याला कधी कळतच नाही की समोरच्याला काय हवंय नेमकं, कारण आपणच इतके गुंतलेलो आहोत. आणि आपली ही सगळी नाती खराब होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की आपलं आपल्याशीच नातं इतकं खराब झालेलं आहे. आपल्याला फोनशिवाय पाच मिनिटं शांत बसता येत नाही, आपल्याला स्वतःबरोबर वेळ घालवता येत नाही, सतत एकटं वाटतं आपल्याला.
आपण स्वतःशीच कनेक्ट करायला विसरलोय. जी व्यक्ती आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे आपण स्वतः. आपण ह्या स्वतःशीच कनेक्शन विसरलोय. आपण ज्या वेळेला स्वतःमध्ये सिक्युअर्ड असू, अशाच वेळेला आपली बाहेरची नाती देखील सिक्युअर्ड असतील. सो ह्या अवस्थेमध्ये कसं राहायचं, कसं पोचायचं, जी रिलेशन्स बिघडलेली आहेत त्यांना कसं सावरायचं आणि पुढच्या वाटचालीकरता पुढे आपल्याला रिलेशनशिप्स कसे चांगले अट्रॅक्ट करता येतील, हे सगळं ऋणानुबंधचा भाग आहे. आणि या वर्षी एक आणखीन गंमत घडणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये जी माणसं आपल्याला भेटतात ना, ही योगायोगानं भेटत नाहीत. काहीतरी त्यांचे आपले धागेदोरे असतात. ते पूर्वायुष्याचे असतील कदाचित, ज्याला ज्यालाच ऋणानुबंध असं म्हणतात. ह्या वर्षी आपण प्रत्येक सेशनमध्ये नऊ सेशन्स आपण पास्ट लाईफ रिग्रेशन अनुभवणार आहे. कशासाठी? तर ही जी दुरावलेली नाती आहेत ह्यांचा जर गुंता काही पास्ट लाईफमधनं आपण कॅरी करत असू तर ती रिलीज करण्यासाठी, आणि जे काही ब्लॉक्स रिलेशनशिपच्या लेवलवरती फ्युचरमध्ये किंवा आत्ता देखील आयुष्यात काम करतायत, काही पॅटर्न्स जे आपल्या स्वभावाचा, पर्सनॅलिटीचा भाग आहेत, जे आपल्याला कळतच नाहीत की असे काय आहेत, ते रिलीज करण्याचं देखील तंत्र आपण ह्या पास्ट लाईफ रिग्रेशनच्या प्रोसेसेसमधनं शिकणार आहोत. सो एक विलक्षण कार्यक्रम सुरू होणार आहे अठ्ठावीस सप्टेंबरला. नाती अशी गोष्ट आहे की ह्याच्याशिवाय आयुष्य कायमच अपूर्णच राहणार आहे. सो ह्या अपूर्ण आयुष्याला पूर्णत्व देण्याचं काम ऋणानुबंध करणार आहे. ज्या ज्या लोकांना इंटरेस्ट आहे, या व्हिडिओ बरोबर जी लिंक आहे त्या लिंकवरती क्लिक करून तो ॲप डाउनलोड करा. त्याच्यावरती ऋणानुबंध तुम्ही परचेस करू शकता. या कार्यक्रमाची ओरिजिनल फी दहा हजार रुपये आहे, पण येत्या पंचवीस तारखेपर्यंत तुम्हाला अडीच हजार रुपयाचं डिस्काउंट आहे. हा वर्कशॉप तुम्हाला साडेसात हजार रुपयामध्ये मिळू शकतो. सेम गोष्ट घडली ज्यावेळेला आम्ही सप्तचक्र लॉन्च केलं आणि डिस्काउंट डेट्सच्या पुढे ॲक्च्युली कुपन कोड्स एक्सपायर होतात, त्याच्यामुळे तुम्हाला डिस्काउंट्स आम्ही नाही देऊ शकत. सो ज्या ज्या लोकांना ऋणानुबंध करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, पंचवीस तारखेच्या आतमध्ये तुमचे सीट्स बुक करा आणि रजिस्टर करा. ॲप थ्रूच हा सगळा वर्कशॉप होणार आहे. असे जे लोक आहेत ज्यांनी मागच्या वर्षी ऋणानुबंध आमच्याकडे केलेलं आहे, हे रिपीटर्स आहेत, त्यांच्याकरता काही स्पेशल डिस्काउंट्स आहेत. सो त्या डिस्काउंट्स करता फर्दर डिस्काउंट्स आहेत, त्या डिस्काउंट्स करता तुम्ही ऑफिसच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तो नंबर देखील तुमच्याशी शेअर केला जाणार आहे. आणि जे ॲन्युअल पॅकेज मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी पण जो डिस्काउंट कोड आहे तो देखील तुम्हाला आपल्या ऑफिस नंबरवरनं शेअर करण्यात येईल. ओके, thank you आणि भेटूया या विलक्षण प्रवासासाठी अठ्ठावीस सप्टेंबरला सकाळी दहा वाजता. धन्यवाद.